मुख्यमंत्र्यांच्या याच वक्तव्यानंतर शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या पाहूया.
हे बोलण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या हायकमांडशी काय मतं आहेत ते जाणून घ्यायला पाहिजे होतं. हायकमांड काय विचार करतं? मग काँग्रेसने आतापर्यंत क्षेत्रीय पक्षांशी त्यांच्या भाषेत किंवा प्रादेशिक पक्षांची मदत कशी घेतली? DMKशी त्यांचं आहेच साटलोटं, त्या तृणमूल काँग्रेस त्यांचे त्यांना सहकार्य पाहिजे असतं. सगळ्या राजकीय पक्ष जे आहेत प्रादेशिक त्यांची काँग्रेसला सोयीप्रमाणे मदत पाहिजे. पण आज मात्र जेव्हा हे सगळे पक्ष काँग्रेसपासून दूर जात आहेत, किंबहुना देशातली जनताच काँग्रेसवर नाराज आहे आणि त्यामुळे पक्ष दूर जात आहेत, हे लक्षात आल्यावर ते आज असं बोलतायत.
मला असं वाटतं की या बाबतीमध्ये प्रादेशिक पक्षाला तुम्ही एक प्रकारे अंडर एस्टिमेट करताय, कमी लेखताय, हे अत्यंत चुकीचं आहे. मला असं वाटतं प्रत्येक राज्याची, प्रत्येक प्रदेशाची आपल्या स्वतःची अस्मिता असते आणि त्या अस्मितेवरती तिथे लढाया लढत असतात. अशा वेळेला प्रादेशिक पक्षांना कमी लेखायचं आणि आमचा पक्ष कसा मोठा, तर हे त्या पक्षावरती अन्यायकारक आहे.
या देशामध्ये प्रादेशिक पक्षाची एक ताकद आहे. समजा की तामिळनाडूमध्ये DMK, अण्णा DMK यांना जर तुम्ही लोकसभेमध्ये जागा दिली नाही किंवा तिथे जाण्याची संधी दिली नाही किंवा काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने अलगाववादी विचार आहे त्यांना तुम्ही पार्लमेंटमध्ये बसण्याची संधी दिली नाही तर त्याला आणखीन दुजोरा मिळू शकते किंवा तशीच परिस्थिती देशभर निर्माण होऊ शकते. या प्रकारचे विचार या देशासाठी हितकारक नाही, या देशाच्या ऐक्याला धोका निर्माण होऊ शकते, त्यासाठी याला कधीही समर्थन कोणी करू शकत नाही.
पालिका निवडणुकांपासूनच ठाण्याचं राजकीय वातावरण.